Marine Drive ते Worli आता फक्त 9 मिनिटात हा प्रवास होऊ शकणार आहे. सागरी महामार्गाचा दुसरा बोगदा सोमवारपासून सेवेमध्ये येत आहे. मुख्यमंत्र्यांच्या पाहणीनंतर बोगदा खुला करण्यात आलाय. Marine Drive ते Worli सागरी महामार्ग आता अगदी 9 मिनिटांमध्ये आता हा करता येणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पाहणीनंतर आता हा महामार्ग खुला करण्यात आलेला आहे. सागरी महामार्गाचं वैशिष्ट्य पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. Mumbai आणि उपनगरातील वाहतूक कोंडीचा त्रास कमी होईल. दोन विभागात सागरी महामार्ग, दक्षिण भाग आणि उत्तर भाग असे हे दोन भाग आहेत. दक्षिण भागाचं काम आधी हाती घेण्यात आलं. दक्षिण सागरी महामार्ग प्रकल्प हा 10.5 किलोमीटरचा. मरीन ड्राईव्हच्या प्रिन्सेस स्ट्रीट फ्लोअरवर ते Worli वांद्रे सी लिंक पर्यंत, Marine Drive पासून ते प्रियदर्शनी पार्क पर्यंत 4 किलोमीटरचे दोन बोगदे, आच्छादित बोगदे, गोलाकार आणि रॅम असे 3 प्रकारचे बोगदे असतील. मावळा या टनेल बोरिंग मशीनच्या सहाय्याने हे भूमिगत मार्ग तयार करण्यात आले. संपूर्ण दक्षिण Coastal Road प्रकल्पासाठी 12,700 कोटी रुपये खर्च झाले. दोन बोगद्यांपैकी एका बोगद्याचं काम पूर्ण झालंय, तर दुसऱ्या बोगद्याचे काम 91% पूर्ण झाले आहे.